मोखाडा तालुक्यातील अतिशय महत्त्वाचे आणि शेतकऱ्यांचा मोठा राबता असलेली कृषी विभागाची जुनी इमारत मुसळधार पावसामुळे जमीनदोस्त झाली आहे. या इमारतीच्या दुरावस्थेबाबत वेळोवेळी आवाज उठवूनही तिचे पालकत्व कोणीही स्वीकारले नाही. त्यामुळे ही इमारत मोडून पडली आहे. बाजूलाच वस्ती आहे, परंतु इमारत पडल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या इमारतीकडे संबंधित विभागाने कमालीचं दुर्लक्ष केल्यामुळे सदर इमारत पडली असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. 1972 साली प्रशिक्षण व भेट योजना अंमलात आली होती. त्यावेळी सदर इमारत ही प्रशिक्षण व भेट योजनेकडे हस्तांतरित करण्यात आली होती व तेव्हापासून या ठिकाणाहून प्रशिक्षण व भेट योजनेचे काम पाहिले जात होते. सन 1992 साली एक खिडकी योजना अंमलात आल्यानंतर प्रशिक्षण व भेट योजना व त्या अनुषंगिक विभागाचे एकत्रीकरण करून एकच कृषी विभाग कार्यान्वित करण्यात आला होता. तेव्हापासून आज तागायत सदर इमारत ही कृषी विभागाच्या आधिपत्यात आणि वापरात होती. कृषी विभागाने या इमारतीचा पुरेपूर उपभोग घेतला, परंतु साधी डागडुजीही कधी केली नाही. त्यामुळे सदर इमारत ही अधिकाधिक जीर्ण होत गेली व परिणामी जमीनदोस्त झाली. कृषी विभाग वापरत असलेल्या इमारतीच्या आवारात नुकतेच जिल्हा परिषदेने भाडेतत्वावरील गाळ्यांचे बांधकाम केलेले आहे. तर त्यालाच खेटून पूर्वी सरकारी दवाखाना सुरू असलेली जिल्हा परिषदेच्या मालकी हक्काची आणखी एक विस्तृत इमारत आहे. त्यामुळे सदर इमारतीचा मालकी हक्क हा जिल्हा परिषदेकडे जातो, परंतु कृषी विभाग वापरत असलेल्या इमारतीची जबाबदारी कृषी विभागही घेत नाही आणि जिल्हा परिषदही घेत नाही. पर्यायाने सदर इमारतीची दुर्दशा झालेली आहे. याबाबत जिल्हा परिषदेच्या बांधकाम उपविभाग मोखाड्याकडे मागील वर्षी संपर्क साधला असता सदर इमारत धोकादायक नसल्याचा निर्वाळा जिल्हा परिषद बांधकाम विभागाने उपविभागाने दिला होता. मात्र अवघ्या एकच वर्षात सदरची इमारत जमीनदोस्त झाली आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. प्रतिनिधी चंद्रकांत गांगुर्डे, मोखाडा, पालघर.